नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 620 पदाकरिता ही जाहिरात आहे, वेगवेगळ्या पदाकरिता. त्यामधील सर्वात महत्वाचं जे सायन्स ग्रॅज्युएट करिता महत्वाचं आहे औषध निर्माण अधिकारी फार्मासिस्ट करिता. तर याचे आपण नेमकं कोणते विद्यार्थी पात्र आहे, त्याचा अभ्यासक्रम काय आहे त्या परीक्षेचा, त्या संदर्भात ऑल डिटेल टॉपिक लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला जो संपूर्ण अभ्यासक्रम सांगितला जाणार आहे, पात्रता सांगितली जाणार आहे औषध निर्माण अधिकारी औषध निर्मात्याची, त्या संदर्भात तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट करिता स्पेशल बॅच टेक्निकल विषयासहित स्टार्ट होणार आहे 1 तारखेपासून. यामध्ये तुम्हाला आरोग्य औषध निर्माण अधिकारी जो ऑफर आहे नवी मुंबई मनपा बॅचची 2000 रुपयामध्ये तांत्रिक विषयासहित बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, सर्व विषयाचे recorded lecture, test series, ebook notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अगदी कमी कालावधी राहिलेला आहे, जे ऑफर आहे अगदी कमी कालावधी करिता 31 मार्च म्हणजे आपल्याला 2 ते 3 दिवस बाकी आहेत. आपला जास्त वेळ न घेता जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे कालच, यामध्ये 27 मार्च म्हणजे वेगवेगळ्या पदाकरिता यामध्ये एकूण पद जे आहेत औषध निर्माण अधिकारी ते बघूया आपण, त्याचा सिलेबस पण तांत्रिक विषयासहित बघूया. औषध निर्माता किंवा ज्याला आपण औषध निर्माण अधिकारी बोलतोय याच्या एकूण 12 जागा आहेत आणि S10 नुसार 29,200 स्टार्टिंग पेमेंट असणार आहे 92,300 रुपयापर्यंत. ओके, त्यानंतर याच्या डिस्ट्रीब्युशन बघूया आपण जागेचं आणि सिलेबस बघूया आणि शैक्षणिक अर्हता. ठीक आहे, तर यामध्ये खाली आहे नमूद केलेलं कनिष्ठ अभियंता झाल्यानंतर औषध निर्माण उद्यान अधीक्षक आहे, सहाय्यक माहिती जनसंपर्क, वैद्यकीय समाजसेवक, डेंटल हायजिनिस्ट हे पण पद महत्वाचे आहे आपल्या सायन्स ग्रॅज्युएट करिता. स्टाफ नर्स झाल्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ, सांख्यिकी सहाय्यक, ECG तंत्रज्ञ आहे, सेंट्रल महत्वाचं आहे. सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे कारण ती परीक्षा लगेचच होणार आहे. नेत्रचिकित्सा आहे आपलं बघूया मेन, हा औषध निर्माता अधिकारीचं बघूया. यामध्ये पदनाम दिलेले आहे गट क, जरी श्रेणी असली तरी त्याचा एकूण म्हणजे 30,000च्या जवळपास पेमेंट आणि गव्हर्नमेंट जागा आहे विशेष म्हणजे. यामध्ये एकूण जागा तुम्हाला सांगितलेल्या आहेत 12, यापैकी खुला प्रवर्गाला 2 आहेत, EWS ला 1 आहे, एसईबीसी ला एक जागा राखीव आहे. ओबीसीच्या जास्त जागा आहे, 5 जागा आहे, त्यापैकी सर्वसाधारण 2, एक महिला करिता, एक माजी सैनिक आणि एक अंशकालीन कर्मचारी करिता आहे, अंशकालीन पदवीधर. त्यानंतर विशेष मागास जागा आहे अनुसूचित जाती SC करिता 3 जागा आहेत, 3 पैकी 2 सर्वसाधारण आणि एक महिलांकरिता आहे. म्हणजे तुम्ही जरी तुमच्या कॅटेगरी करिता जागा नसतील तरी तुम्हाला ओपन मधनं फॉर्म भरता येतो. जर तुम्हाला ओपन एवढे जर मार्क पडले किंवा ओपन पेक्षा जास्त जर मार्क पडले, जे कट ऑफ लागतो त्यापेक्षा जर जास्त मार्क पडले तुमचं ओपन मधनं हमखास सिलेक्शन होणार. ओके, ओपन मध्ये 2 जागा आहेत, एक जागा महिलांकरिता आणि एक सर्वसाधारण जागा आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता बघूया आपण. त्यानंतर एक दिव्यांगांकरिता एक जागा आहे, ऐकू येण्याची दुर्बलता. शैक्षणिक अर्थ सांगितलेले मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी, ओके, बॅचलर ऑफ फार्मसी ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल नोंदणी प्रमाणपत्र, फार्मसी ऍक्ट 1948 नुसार तुम्ही वैद्य नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, रजिस्ट्रेशन. त्यानंतर संबंधित विषयातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव पण असणे गरजेचं आहे. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान, म्हणजे तुमच्याकडे 10वी सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेट असेल तर त्यामध्ये मराठी भाषेचं ज्ञान आहे, मराठी विषय असल्यामुळे तुम्हाला ऑब्व्हियसली ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणारच आहे. शैक्षणिक अर्हता बघितलेली आहे. आता आपण बघूया याचा सिलेबस काय आहे संपूर्ण, याची तारीख आजपासून लिंक सुरू झालेली आहे फॉर्म भरण्याची, तर 11 मे पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते पण आपण सांगणार आहोत. ओपन करिता 1000 रुपये फी आहे आणि कॅटेगरीमध्ये जर असाल तर 900 रुपयामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर जागेचं डिस्ट्रीब्युशन बघितलेलं आहे. वयोमर्यादा एक वेळेस बघून घ्या, सर्वांसाठी आहे. खुला प्रवर्ग 18 ते 38 जर कॅटेगरीमध्ये असाल किंवा अनाथ उमेदवार 43 आहे, खेळाडू असाल तर 43. त्यानंतर व्यक्ती जर अंशकालीन कर्मचारी असेल, एक मिनिट, दिव्यांग उमेदवारांकरिता 45 वयोमर्यादा आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन उमेदवार 55 वयोमर्यादा, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांच्याकरिता 45 आहे. त्यानंतर मागास प्रवर्ग माजी सैनिकांकरिता 43 + 3 म्हणजे 46 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. आणि जो कालावधी आहे दिनांकाचा विचार घेतला जाणार आहे कधीपर्यंत, 11/5/2015 पर्यंत. ओके, त्यानंतर जो सिलेबस दिलेला आहे संबंधित विषयाचा टेक्निकल विषयासहित तुम्हाला आपण यामध्ये पात्रता सांगितलेली आहे, जागेचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे, फॉर्मचा दिनांक, त्यानंतर फी, कोण फॉर्म भरू शकतं. आणि आता राहिलेला आहे महत्वाचा आपल्याकडे सिलेबस, कारण तर जो ज्यानुसार आपल्याला त्या सिलेबसनुसारच अभ्यास करायचा आहे. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा तुमची कंडक्ट केली जाणार आहे.
डॉक्युमेंटची पण तुम्हाला लिस्ट स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे प्रत्येक परीक्षा प्रत्येक पदाकरिता जे अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट त्याचा. तर यामध्ये आपण बघू शकता वैद्यकीय डायलिसिस तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ आहे, नेत्रचे. हा, तर आता बघा आपण सर्वांनी औषध निर्माता आणि औषध निर्माण अधिकारी गट क पदाकरिता जो सिलेबस आहे 100 प्रश्न असणार आहेत. किती? 100 प्रश्न, 200 गुण, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला 2 गुणाकरिता विचारला जाणार आहे. परीक्षेचा जो कालावधी आहे 2 तासाचा असणार आहे. ओके, ते 120 मिनिटं. वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे MCQ स्वरूपामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत. मराठी आणि इंग्लिश परीक्षेचं माध्यम असणार आहे. सर्व प्रश्न तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या विषयामध्ये राहणार आहेत. जो प्रश्नाचा दर्जा आहे पदवी राहणार आहे. यामध्ये मराठी विषयाचे 10 प्रश्न आहेत. औषध निर्माण अधिकारी करिता इंग्लिश विषयाचे 10 प्रश्न 20 गुणांकरिता, सामान्य ज्ञानचे 10 आहेत आणि बौद्धिक चाचणीचे 10 प्रश्न. गणित विचारलं जाणार नाही, बौद्धिक चाचणी तुम्हाला 10 प्रश्न आहेत. संबंधित विषय म्हणजे तुमचे औषध निर्माण अधिकारी बायोकेम असेल, मायक्रो बायोलॉजी असेल, केमिस्ट्री असेल, या संबंधित जे टेक्नॉलॉजीचे आपले सब्जेक्ट आहेत, सायन्स बॅकग्राऊंडचे डिग्रीला जे झालं आपण शिकलेलं आहे तेच फक्त यामध्ये थोडं ऍडिशनल पार्ट असणार आहे. ते तुम्हाला 60 मार्काकरिता म्हणजे 120 प्रश्न 120 गुणांकरिता टेक्निकल पार्ट राहणार आहे. तर अकॅडमीमध्ये 1 एप्रिल 2025 म्हणजे येणाऱ्या महिन्यापासून औषध निर्माण अधिकारी करिता बॅच स्टार्ट होत आहे. आणि बॅचचं वैशिष्ट्य आहे यामध्ये तुम्हाला संपूर्ण जो सिलेबस आहे कंप्लीट करून दिला जाणार आहे. तसेच जो तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलेला आहे परंतु तुमचा गॅप पडलेला आहे, ओके, गॅप पडलेला आहे ना, 2 वर्ष कोणाला 4 वर्ष झालेले आहेत, कोणाला 5 वर्ष झालेले आहेत, त्याकरिता तांत्रिक विषयासहित फार्मसी ऑफिसर 1 एप्रिल पासून नवीन बॅच ही ऑफर 3000 रुपये फी आहे, परंतु तुम्ही 2000 रुपयामध्ये परीक्षा होईपर्यंत 6 महिन्यापर्यंत ही तुम्हाला व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट, तुम्हाला नोट्स महत्वाचे आहे, टेक्निकल सब्जेक्ट आणि नॉन टेकचे पण सर्व classes live plus recorded live स्वरूपामध्ये होणार आहेत, जेणेकरून तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करण्याकरिता 8329588625 या हा जो नंबर आहे मोबाईल क्रमांक, यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच संदर्भात इन्क्वायरी करायची आहे, तुम्हाला बॅच जॉईन करता येणार. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तसेच आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे. ओके, आणि ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, तुमच्याकडे जागा निघालेल्या आहेत, अजून दुसऱ्या पण महानगरपालिकेच्या जागा येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला प्लस पॉईंट राहणार आहे. बॅच जॉईन केली तर पुढच्या पण महानगरपालिकेच्या जागेसाठी परीक्षेसाठी तुम्हाला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवता येणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.